मंडळी, आज कृष्ण जन्माष्टमी आहे आणि आपण आलो आहोत डोंबिवली पश्चिम विभागामध्ये आशिर्वाद मित्र मंडळ गोविंदा पथक. पुढे खूप सुंदर असं मजा येणार आहे आणि हाच व्हिडिओ पुढे कंटिन्यू होणार आहे.
शिवाजी महाराज की जय, साईनाथ महाराज की जय. बोले सोनिया.
नमस्कार मंडळी, मी नरेंद्र चंद्रकांत रावराणे तुमचं पुन्हा स्वागत करतो मराठा लाईफ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तब्बल 10 वर्षांनी मी गोविंदा पथक जॉईन केलेलं आहे आणि मला खूप आनंद होतोय. की आनंद यासाठी होतोय की बरेच वर्ष म्हणजे जेमतेम 10 वर्षाच्या नंतर मला असं मंडळ आमच्या डोंबिवलीमध्ये मिळालं की ज्या मंडळाला शिस्त असली पाहिजे. ते शिस्त का असली पाहिजे? कारण मंडळातले थर जेव्हा लागतात, गोविंदा पथकाचे थर जेव्हा लागतात तेव्हा किती शिस्त, जो शिस्तपणा असतो तो त्या मंडळाची पूर्ण 12 महिने ज्यांचे जे कष्ट चाललेले असतात ते सगळं दाखवून देतो. त्यामुळे त्या शोधात मी होतो आणि असं मंडळ मला मिळालं, आशिर्वाद मित्र मंडळ जे डोंबिवली विभागात आहे. तर त्या मंडळाच्या 12 वर्ष जेमतेम कंप्लीट झालेली आहेत आणि त्या मंडळाची भावना काय आहे, मंडळाचे प्रशिक्षक ढवळे दादा, त्यांची विक्रांत ढवळे दादा, त्यांची भावना काय आहे आपण आता जाणून घेणार आहोत. विकी दादा, तुझं सर्वात प्रथम खूप खूप स्वागत आहे मराठा लाईफ या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. फार वेळ घेणार नाही, पोरं दमलेत, आपल्याला उद्या जायचं आहे. एकदम मिश्किलपणे तुला विचारतो, 12 वर्ष मंडळाला झाली आहेत, मंडळाची सुरुवात तू काय म्हणून केलीस आणि काय सुरुवात होती, काय प्रवास होता, थोडक्यात सांग.
जेव्हा मी डोंबिवलीमध्ये आलो, माझा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी जोगेश्वरीला होतो जय जवान गोविंदा पथकामध्ये. जय जवान गोविंदा पथकाचा जो प्रशिक्षक आहे संदीप ढवळे, तो माझा सक्का भाऊ. म्हणजे माझे जे दहीहंडीचा जन्म जो झाला, दहीहंडी पथकामध्ये वावरायचा, तो जय जवान गोविंदा पथकामधून झालेला आहे. आणि माझा जो गुरु आहे तो माझा स्वतःचाच भाऊ आहे मोठा, संदीप ढवळे. त्याने ज्या पद्धतीमध्ये 2001 पासून आपल्या पथकाची सुरुवात केली आणि ते बघून बघून मी लहानाचा मोठा झालो. त्यानंतर ज्यावेळेस मला गव्हर्नमेंट जॉब लागला त्यानंतर मी डोंबिवलीमध्ये शिफ्ट झालो. शिफ्ट झाल्यानंतर मला असं कुठेतरी वाटत होतं की ह्या डोंबिवलीमध्ये आल्यानंतर सांस्कृतिक भूमी आहे आपली, ह्या डोंबिवलीमध्ये आल्यानंतर आपल्याला पण इथे काहीतरी करून दाखवायचं आहे, अशी माझ्या मनात एक इच्छा निर्माण झाली. ती इच्छा मी प्रथम माझा एक मित्र आहे सचिन कळसुलकर, जो ह्या मंडळामध्ये खूप सातत्याने अशा पद्धतीचा प्रयत्न करत होता, त्याला सोबत घेऊन मी सचिन कळसुलकरला मी दहीहंडी पथकाची सुरुवात केली. फक्त 35 जणांमध्ये मी 2013मध्ये दहीहंडी पथकाची सुरुवात केली. त्यामध्ये जी मुलांची सुरुवात होती ती साधारणतः 13 आणि 14 वर्षाच्या वयोगटातलीच मुलं होती ह्या परिसरामध्ये, तेलकोसवाडी परिसरामध्ये. आणि त्या मुलांना घेऊन मी माझ्या दहीहंडी पथकाची जो प्रवास आहे तो सुरुवात केला. पहिल्यांदाच आम्ही जेव्हा 2013मध्ये थर लावले तेव्हा प्रथम आम्ही 6 थर लावले. 2014मध्ये मुलांची खूप कमी होती, पण देवाच्या कृपेने असं कुठेतरी एक चमत्कार झाला की पलीकडून गुगराजवाडीतली देव्यांची मुलं आहेत, परत आपला सागावमधली अतुल जे आपले खेळाडू आहेत, आंतरराष्ट्रीय खेळाडू आहेत, ते मुलं अशी जवळजवळ 20 ते 25 मुलं एकत्र आली आणि त्या वर्षी 2014मध्ये आम्ही 7 थराचा प्रयत्न दुसऱ्या वर्षी चालू केला आणि तो यशस्वी पण झाला. त्याच्यानंतर सातत्याने आम्ही सतत 7 थर लावत आलेलो आहोत. पूर्ण 2013पासून डोंबिवलीमध्ये कधीच 8 थर लागले गेलेले नाही. ह्या गेल्या 4 वर्षापासून आपण डोंबिवलीमध्ये 8 थर लावत आहोत आणि हा सगळा जो प्रवास आहे तो शक्य झाला फक्त एकच कारणामुळे, डिसिप्लिन. जे दादाने मला शिकवलं होतं की जेवढा दहीहंडी पथकामध्ये डिसिप्लिन असेल तेवढा तुझं पथक हे पुढे जाणार. आणि एका गोविंदा पथकाचा प्रशिक्षकच एक शिटी जी मारतो, जी शिटी वाजवल्यानंतर जे डिसिप्लिन आलं पाहिजे ते डिसिप्लिन ह्या मुलांमध्ये मी अशा पद्धतीने कुठून कुठून भरलेलं आहे की एका शिटीवरती ती मुलं एकत्र राहतात आणि एकत्र शांततेत उभी राहतात, जेणेकरून ते थर हे व्यवस्थितपणे लागले गेले पाहिजेत. आणि तोच सगळ्यात मोठा आमचा यशाचा गाभा आहे जो आम्ही आतापर्यंत शेवटचे हे 4 वर्षे कंटिन्यू आम्ही 8 थर लावत आहोत आणि हीच एकी आमची सगळ्यात महत्त्वाची आहे. पुढे पण येणारा आपला गोविंदा जो आहे तो ह्या आमचं डिसिप्लिन बघूनच येत असतो. आणि आता त्या मुलांची संख्या जवळजवळ 300च्या घरात गेलेली आहे. जे 2013मध्ये 35 जणांमध्ये मी जे दहीहंडी पथक चालू केलं होतं ते आज हे 300 मुलांमध्ये आता आम्ही खेळतो आहोत.
वा,
आणि कल्याण डोंबिवली आता यावर्षी आम्ही असा प्रयत्न करत आहोत की आम्ही मुंबई आणि ठाण्यासारख्या शहरामध्ये जाऊन पण आपल्या डोंबिवलीचे सांस्कृतिक भूमीचं नाव आम्ही कुठेतरी रोशन करू, असं काय आमचा एक ध्येय आहे आणि ते नक्कीच आमचं पूर्ण होईल मी अशी अपेक्षा करतो. आणि माझ्या
नक्कीच नक्कीच. आणि दादा, आपण गोविंदा प्रो मध्ये सुद्धा जाऊन आलो, प्रो गोविंदामध्ये गेलो, त्याबद्दल काय अनुभव सांगशील?
प्रो गोविंदामध्ये गेलेलो आहे. हे कसं झालेलं आहे की पहिला फक्त सांस्कृतिक क्षेत्रामध्ये दहीहंडी होती, आता ती एक प्लॅटफॉर्मवर आलेली आहे आणि ती एका खेळाच्या रूपांतरात झालेलं आहे त्याचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जी जे हे क्राऊड आहे ते अशी एक अशी टीम आहे की सगळ्यात जास्त खेळाडू ह्या गोविंदा पथकामध्ये खेळले जातात आणि त्यामध्ये एक यंग जनरेशन जे असतं हे ह्या गोविंदा पथकामध्ये दिसतं. त्याच्यामध्ये 14 वर्षाचा मुलापासून एक 60 वर्षाचा वृद्ध पण एक 18 वर्षाचा असल्यासारखा वावरत असतो आणि ती आपली ताकद दाखवत असतो की आम्ही असे आहोत की कोणाचा पाय खेचणार नाही, पण आपल्या खांद्यावरती एक एक मुलगा उभा करून आपण ते थर रचू आणि ते व्यवस्थितपणे थर रचून ती एकी आम्ही दाखवू आणि ते थर आपण खाली उतरवू, अशा पद्धतीने आपण ते थर रचत असतो आणि खूप आनंद असतो.
हो,
2 महिने असं वाटतं की आपले एक कुटुंब तयार झालेलं आहे आणि ते कुटुंब जे आहे हे कुटुंब तुम्ही बघतच असाल की कशा पद्धतीने आम्ही एकीमध्ये हे करून आता आम्ही जे 8 थर लावले ते आमची फक्त एकीचं बळ होतं, त्या एकीच्या बळावरती आम्ही सगळे एकत्र येऊन ते थर लावलेले आहेत.
येस येस. विक्षो विक्रम तर माहित नाही, पण नक्कीच आपलं मुंबईत नाव हे होणारच आणि आतापर्यंत डोंबिवलीत एव्हाना झालंच आहे. तर यासाठी नक्कीच आपण आशीर्वाद मित्र मंडळाला आशीर्वाद, जसं तू मगाशी आम्हाला सगळ्यांना सांगत होता की इथे जी जमलेली मंडळी त्यांचे आशीर्वाद आपल्याला लाभल्याने आपण या स्टेजवर आलो आहोत. नक्कीच पुढे तुला खूप शुभेच्छा. आणि आता मला सुद्धा या मंडळात येऊन मी कुठे डिसिजन चुकीचा नाही घेतला याबद्दल मला अभिमान वाटतो.
बोला नमो पार्वती पते, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, बोले सोनिया, गणपती बाप्पा. पाऊस भरपूर आहे. सुप्रभात मित्रांनो. <clears throat> कालचा प्रोग्राम तुम्ही बघितला, जन्मोत्सव, आणि आपण मंडळाचे प्रशिक्षक विक्रांत ढवळे दादा यांची मुलं हे पण भेटली, बाईट पण घेतली, त्यांच्या भावना जाणून घेतल्या. आणि आज तो दिवस आला आहे जेव्हा करून दाखवायचं आहे. काल तर जागेवर कडक 8 थर लावले आणि उतरवले. आज पुन्हा तो क्षण आलेला आहे जेव्हा स्वतःचं सामर्थ्य दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. सो बघूया आजचा दिवस कसा होता आणि कशी सुरुवात होते. स्वतः पण चाललो आहे ग्राउंडवर. मंडळी, आत्ता आपण आहोत डोंबिवली पश्चिम विभागातील शनेश्वर मंदिरात. इथून आपली मंडळी सगळी निघणार आहेत गोविंदा पथक पुढच्या प्रवासाला. वाहनं यायचे आहेत, बसेस आहेत. बघूया आता पुढचं एकंदरीत कसं काय असणार आहे रूपरेषा. भरपूर भावाचे
पैसा.
मंडळी, हा आपला सुचित सर, आमचा सरदार शिडीचा प्रमुख आहे.
नमस्ते.
भावा काहीतरी बोला.
आमची आतापर्यंत आमच्या सरदार शिडीमध्ये खूप अपयश आलं होतं की शिडी बरोबर होत नाही किंवा 5 पर्यंत जात नाही. दादा प्रशिक्षकाच्या म्हणण्याप्रमाणे काल आम्ही 5 पर्यंत घेऊन गेलो.
हा
त्याच्यातला एक पोरगा काल नव्हता, तरी पण आम्ही काही ऍडजस्टमेंट करून करून गेलो आणि काल आम्ही एवढ्या दिवसात 2 महिन्यात नाही, काल आम्ही 8 लावले.
हा
प्रशिक्षकाचं म्हणजे तो आमचा दादाच आहे शेवटी, त्याचं मन आम्ही आज काल एवढं भरून आणलं की आम्हाला पण तेवढाच आनंद झाला की आज काल आमचे 8 थर लागले आणि आज आम्ही 8 थर अगदी जोशात लावू आणि चढून उतरून सुखरूप घरी येऊ अशीच आणि जिथे जिथे लावू तिथे आठच लावू.
या येस, आणि आपला भाऊ वर 3 एकटी घेतो. हा गनशॉट, याला गनशॉट का बोलतात ते मला अजून कळलेलं नाही, पण नाव भारी आहे तुझा. गन सारखा जायचा शॉट द्यायचा सगळ्यांना.
अमिताभ पण आलाय. नाही नारुदा ना, तो व्लॉग काढतोय.
हा
त्याला फोन कर ना.
होय महाराजा.
गणपती बाप्पा बजरंग बली की
देवाला गाराणा घालून नारळ वाहून झालेला आहे आणि बाबांचा जयघोष सुद्धा झालेला आहे, त्यामुळे अजून एक वेगळी ऊर्जा आलेली आहे. मानाची जागेवरची हंडी फोडून आम्ही पुन्हा बसेस आलेल्या आहेत, पुढे प्रस्थान करणार आहोत. आपला भाऊ भेटलेला आहे आपला साळुंके पाटील, म्हणजे कुसूरचे म्हणतात ना योगायोग येतो आणि आपण आपली भावकी भेटून जाते, तशातल्या गोष्ट झाली. आमचे पाहुणे, सख्खे पाहुणे भेटले. तर भाऊ गाव कुठचं आपलं?
कुसूर गडकवाडी.
कुसूर गडकवाडीचे साळुंके पाटील आपल्या पथकाच्या प्रमुख यांचे चिरंजीव आहेत. पुढे समजेल हळूहळू. एक नंबर. गणपती बाप्पा. तिकडची मानाची हंडी फोडून आता आपले सगळे बाळ गोपाळ निघालेले आहेत बसच्या ठिकाणी, बसमध्ये बसायला, आणि इथून आपण जाणार आहोत भांडूपला.
आता आम्हाला जी सरदार शिडी आहे त्याची सगळी पोरं एका बसमध्ये. छत्रपती शिवाजी महाराज की. तो मंडळी फुल धमाल चाललेली आहे बसमध्ये. बघितलं आता वाजलेत 9, 8चा टाइम होता पण काही कारणास्तव मागे पुढे होतो आणि 9 वाजता आम्ही डोंबिवलीतून प्रस्थान करतोय. आपण प्रथम आपण कुठे जाणार आहे? पहिले आपण भांडूपला जाणार आहोत. भांडूप करत करत मुंबईतून आपण रिटर्न डोंबिवलीमध्ये येणार आहोत. पुढे आपण व्लॉग पाहतच राहणार आहोत. मंडळी, आता आपण आलोय मोहन चिराग भांडूपला आलेलो आहोत आणि पहिला 8 थरांचा ट्राय इथे होणार आहे. सरदार शिर्डी आमची रेडी आहे, बरोबर ना भावा? हो. कडक मध्ये काल कडक 8 थर लावलेले, इथे पण कडक 8 थर लावणार आहे. मंडळाची शिस्त बघा मुलांनो, सगळे लाईन मध्ये एका रस्त्याने प्रशिक्षकांच्या सांगण्यानुसार पुढे पुढे जात आहेत. तसं इकडे पण मंडळी, आता आम्ही आलो आहोत, अजून <clears throat> वेटिंगवर आहोत. समोरचं मंडळ मालपा डोंगरी 9 थरांचा प्रयत्न करत आहे, त्यानंतर आमचा असणार आहे. बघूया एकदा 9 थरांचा सकाळीच बघायला भेटलेला हा पहिला प्रयत्न. पहिला प्रयत्न त्यांचा फेल झालेला, आता पुन्हा त्यांना संधी देण्यात आली आहे. मधला हलतोय, पॅकिंग नाही यार त्याला.
पॅकिंग नाही, त्या तीन मधला तुला बॅक साईडने तुला सपोर्ट द्यायला पाहिजे.
तिथे सपोर्ट पाहिजे होता, मग लागले लागेल लागेल, कडक राहिले.
तुला सपोर्ट पाहिजे. चल लागेल, चल लागेल, चल मार यार. लागलं, चल उभं राहिलं, चल चल, चल दाब दाब, चल घे, चल घे.
गुड वन, गुड वन, चल अजून थोडा वेळ.
अजून 20 सेकंद.
मस्त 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 मस्त.
काय वावलं रे, चल आयडिया येईल त्याला, कॉन्फिडन्स येईल. चल झाला, चल झाला, चल मार, चल घे, चल घे, चल मार, चल मार, मस्त चाल घे, मस्त रे मित्रा, मस्त.
कमॉन कमॉन, जबरदस्त.
आरामात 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 यार, आरामात.
मंडळी, हा पहिला प्रयत्न जो होता मोहन चिरा इथला, हा 8 थरांचा प्रयत्न थोडक्यासाठी आमचा हुकला, कारण काहीतरी वर टॉपला गडबड झाली. थर तर कडक होते पण वर काहीतरी गडबड झाली आणि प्रयत्न फसला. हरकत नाही, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे आणि अजून दिवस संपायचा आहे, पुढे अजून कडक थर लावायचे आहेत. दुसरा ट्रायलसाठी आलेलो आहोत आम्ही गणेश चुक्कल घाटकोपरला. आता इथे तर लावायचेच आहेत भाई. कडक थर लागलेले आहेत तिथे, 8 थर कडक लागले, पण आमचा थर जो आहे तो पडला, त्याच्यामुळे काहींना दुखापत झाली, पण हरकत नाही. गोविंद आहे, कडक उभा राहणार राज शेवटपर्यंत. कडक आता जेवण झालं मगासपासून. सॉरी, मी जेवण तुम्हाला दाखवलं नाही कारण खूप थकलेलो होतो. मागे बघू शकता छान असं गार्डन आहे. आता आम्ही घाटकोपरमध्ये आहोत आणि मंडळी दाखवतो तुम्हाला. हे बघा सगळे मंडी आपले बाल गोपाळ सगळे आडवे झालेले आहेत, जेवण अंगावर आले त्यांच्या, थकले आहेत. तर मंडळी इथून पुढे व्हिडिओ दाखवायला सारखं जमणार नाही आणि मोबाईलची बॅटरी पण डाऊन झाली आहे. सो व्हिडिओ इथेच थांबवतोय. व्हिडिओचा शेवट मी करत नाही, पण व्हिडिओ इथे थांबवतोय कारण व्हिडिओची बॅटरी असेल तर पुढे दाखवण्यात पॉईंट आहे. जे काय असेल पुढे दाखवायला जमलं असतं मी पुढे दाखवेन. सुप्रभात मंडळी, आज दुसरा दिवस आहे. काल व्हिडिओचा आपण एंड केला. एंड म्हणजे तेवढी बॅटरीच नाही राहिली, त्यामुळे पुढे काय काय गोष्टी झाल्या त्या व्हिडिओमध्ये दाखवतो नाही यायला. पुढे म्हणजे जेव्हा मी व्हिडिओचा काल एंड केला, तुम्ही बघितलं असेल की घाटकोपरमध्ये होतो आणि घाटकोपरनंतर आम्ही जवळजवळ संध्याकाळी डोंबिवलीला पोहोचला, 10 वाजले रात्री. त्याच्यानंतर माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण यांच्या इकडे आम्ही हंडी फोडायला गेलो. तिथे बघितलं, तिथला एक जल्लोष वेगळा होता. हे सगळं करून धुवाधार पाऊससुद्धा रात्री होता आणि सगळं होऊन घरी पोचेपर्यंत रात्री 12 साडेबारा वाजलेले आणि त्यानंतर अजिबात ताकद नव्हती बोलायची. मोबाईल चार्जिंगला लावून सकाळी आत्ता उठले, आत्ता 11:30 वाजून गेलेत ऑलरेडी, 11:30 12 वाजले. खूप खूप मस्त एक्सपिरियन्स होता माझा. तर पहिलं म्हणजे 10 वर्षानंतर मी पुन्हा एकदा कुठच्या गोविंदा पथकात सामील झालेलो आणि ते सुद्धा आशीर्वाद या आपल्या अशा मंडळामध्ये जिथे सगळ्यात महत्त्व म्हणजे शिस्तीला प्राधान्य दिलं जातं आणि त्यातून आमच्या दादाचा म्हणजे आमचे प्रशिक्षक विक्रांत ढवळे दादा यांचा मेन पर्पज हे असतं की कुठच्याही माझ्या मुलाला दुखापत झाली नाही पाहिजे, तसाच्या तसा घरी सुखरूप आला पाहिजे भले. आणि हा पैशाचा खेळ नाही आहे, हा आपल्या संस्कृतीचा खेळ आहे, आपला हिंदू मराठी मनाचा खेळ आहे. त्यामुळे ते जी धारणा आहे दादाची ही खूप विलोभनीय आहे आणि इम्प्रेसिव्ह आहे. मी स्वतः खूप इम्प्रेसिव्ह झाला आणि दादाला जय जवानसारख्या महामंडळातला एक्सपिरियन्स आहे, तो खूप मोठ्या लेवलला खेळायचा, तिथला त्याचा जो काय अनुभव घेऊन तो इथे आम्हाला शिकवतोय, ही खूप मोठी गोष्ट आहे. तो एक वेगळा एक्सपिरियन्स होता. त्याच्यासोबत बसमध्ये घालवलेल्या ज्या गोष्टी होत्या त्याच्याशी डिस्कस केल्या, त्या पण खूप ऐकण्यासारख्या होत्या. त्याचा एक्सपिरियन्स मी ऐकला, तो सगळ्याच मला आता व्हिडिओमध्ये सांगता येणार नाही, पण तो ऐकून मी खूप इम्प्रेस झालो. खूप जबरदस्त व्यक्तिमत्व आहे आणि अशा आणि खरंच म्हणजे प्रशिक्षक असावा तर असा जो इतकी मोठी जबाबदारी घेऊन चालतोय, प्रत्येक गोष्टीचा डीपली विचार करतोय, प्रत्येक मुलाचा विचार करतोय. माझं तर स्वतःचं रिकमेंडेशन असेल की खरंच तुम्ही कोणत्या मंडळाला जॉईन करू इच्छित असाल गोविंदा पथकाला, तर नक्कीच आशीर्वाद मित्र मंडळ तेलकोसवाडी डोंबिवलीचा विचार करा, कारण खरंच खूप जबरदस्त मंडळ आहे. मी आजपर्यंत ऐकून होतो, मग गेले 2 वर्ष त्यांना ऑब्झर्व करत होतो. गेल्या वर्षी माझ्या मुलींना जाऊन मी तिथे घेऊन गेलो आणि त्यांना भेटलो, तिथली त्यांची जी प्रॅक्टिस करण्याची पद्धत बघितली, तेव्हा मला कुठेतरी वाटलं की येस, मी यांना करू शकतो जॉईन. कारण किती झालं तरी प्रत्येक माणूस हा स्वतःचा विचार पहिला करतो, आपल्या कुटुंबाचा विचार पहिला करतो की मी जर या मंडळात गेलो तर सुखरूप घरी येईन आणि माझ्या कुटुंबाला कुठचं टेन्शन नसलं पाहिजे. तो तर नक्कीच आशीर्वाद मित्र मंडळ हे त्या लेवलचं आहे जिथे आपण बिनधोकपणे जाऊ शकतो.
आणि विश्वास ठेवून हे करू शकतो. हा जो विश्वास आहे आणि नाव जे आहे आशीर्वाद, या सगळ्या देवांचा आशीर्वाद ज्या मंडळाने घेतलेला आहे असं हे आशीर्वाद मित्र मंडळ आहे. नक्कीच आपल्या सगळ्या मुलांच्या शुभेच्छा. आणि तिथल्या त्या मंडळातली मुलं ही इतकी जिद्दी आहेत. मी बघितलं की काल मी स्वतः थरामध्ये उभा राहून त्याचा अनुभव घेत होतो. किती झाला तरी दादा नेहमी बोलायचं की कडी सोडायची नाही, कुठचा मुलगा माझा खाली टेकला नाही पाहिजे. ती जिद्द या मुलांमध्ये होती. शेवटपर्यंत थर उतरेपर्यंत कडी सोडत नव्हते. हे खूप एक्सपिरियन्स जबरदस्त होता. कुठच्याही मुलाला लागलं नाही, व्यवस्थित सगळे घरी सुखरूप आले आणि खूप मस्त उत्सव साजरा झाला. 2025चा दहीकाला उत्सव खूप जबरदस्त गेला माझा आणि यापुढे असंच आम्ही उत्तरोत्तर वाढत जाणार आहेत. खूप तुम्हीसुद्धा नक्कीच जॉईन करा जर तुम्ही इच्छुक असाल तर. आपलं तुम्हाला जर डिटेल्स पाहिजे असतील तर आशीर्वाद मित्र मंडळाचं इन्स्टा पेजसुद्धा आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता किंवा संपर्क करण्यासाठी कधी कधी जाऊ शकता. कोणत्याही मुलगा तुम्हाला गाईड करेल. तर नक्कीच पुढच्या वर्षी या आणि आशीर्वाद मित्र मंडळाला तुमचा आशीर्वाद द्या. सो हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. कसा काय वाटला व्हिडिओ नक्कीच मला कॉमेंटद्वारे कळवा. असेच पुढे छान छान व्हिडिओ येणार आहेत, कारण आपले श्रावणातले सण सुरू झालेले आहेत. सो व्हिडिओ पाहत राहा, लाईक करत राहा. तोपर्यंत व्हिडिओ थांबवतोय. टाटा, बाय बाय. देव पाठीशी आहे.